महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यांपासून आरक्षणाच्या मुद्द्यावरून वातावरण तापलंय. वेगवेगळ्या समाजांची आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलनं सुरू आहेत. गेल्या महिन्यात मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी मुंबईमध्ये मोठं आंदोलन केलं. त्यानंतर धनगर आणि बंजारा समाजाकडूनही आंदोलनं करण्यात आली. सध्या राज्यात आरक्षणाचा मुद्दा गंभीर बनला असतानाच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अनुसूचित जाती म्हणजे SCच्या आरक्षणात बदल होणार असल्याचे संकेत दिले आहेत. येत्या 2-3 महिन्यांमध्ये SC प्रवर्गामध्ये उपवर्गीकरण लागू केलं जाईल असं फडणवीसांनी म्हटलंय. उपवर्गीकरणाबाबत गेल्या वर्षी सर्वोच्च न्यायालयानं आदेश दिला होता, त्या आधारे हा निर्णय घेतला जाणार आहे. पण SC मधल्या उपवर्गीकरणाला अनेकांचा विरोध आहे, तर अनेक जण याला पाठिंबाही देत आहेत. त्यामुळं आता यावरून पुन्हा वातावरण तापण्याची चिन्ह दिसत आहेत. SC आरक्षणाबाबत Devendra Fadnavis नेमकं काय म्हटलंय, आरक्षणामध्ये बदल कशाच्या आधारे केला जातोय, याबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निकाल काय, याचा फायदा कुणाला होणार, कुणाचं नुकसान होणार, सगळ्या गोष्टींची माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य, तुम्ही बघताय BolBhidu. सुरुवात करू मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या वक्तव्यापासून. फडणवीस यांनी अनुसूचित जातींनाही क्रिमीलेयर फॉर्म्युला लागू करण्याचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन असल्याचं म्हटलंय. अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी नेमलेल्या समितीचा अहवाल अंतिम टप्प्यात असल्याचंही त्यांनी सांगितलं. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी हे वक्तव्य केलंय. फडणवीस म्हणाले की अनुसूचित जातींना सुद्धा क्रिमीलेयर फॉर्म्युला लागू करण्याचा विचार आम्ही करत आहोत, कारण प्रत्येक राज्यामध्ये अनुसूचित जातींमध्ये एकाच विशिष्ट जातीचं वर्चस्व असतं, त्यांनाच आरक्षणाचा लाभ अधिक मिळतो. त्यामुळं न्यायालयाकडून अनुसूचित जात प्रवर्गाच्या आरक्षणाचं वर्गीकरण करण्याचं आवाहन करण्यात आलंय. त्या आधारे वर्गीकरणासाठी आम्ही हायकोर्टाच्या माजी न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली एका समितीची नियुक्ती केली आहे. सध्या या समितीचं काम सुरू असून समितीचा रिपोर्ट अंतिम टप्प्यात आहे. हा रिपोर्ट आल्यावरती पुढच्या 2-3 महिन्यांमध्ये अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण लागू केलं जाईल. हा मुद्दा स्पष्ट करताना फडणवीसांनी ओबीसी प्रवर्गातल्या क्रिमीलेयर आणि नॉन क्रिमीलेयरचा उल्लेख केला. ओबीसी प्रवर्गामध्ये क्रिमीलेयर आणि नॉन क्रिमीलेयरची व्यवस्था आहे. ओबीसीतली एखादी व्यक्ती आर्थिकदृष्ट्या सक्षम असेल तर तिला आरक्षणाचा लाभ मिळत नाही. हा लाभ नॉन क्रिमीलेयर वर्गाला मिळू शकतो. आता सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार अशीच व्यवस्था अनुसूचित जातींसाठीही लागू केली जाऊ शकते असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं. म्हणजेच काय तर ओबीसींप्रमाणे क्रिमीलेयर आणि नॉन क्रिमीलेयरची सिस्टीम SC मध्येही आणण्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. आता सरकार ज्या आधारावरती हे करत आहे तो निर्णय सर्वोच्च न्यायालयानं गेल्या वर्षीच दिला होता. सर्वोच्च न्यायालयानंच SC आणि ST प्रवर्गामध्ये उपवर्गीकरण करण्याबाबत निकाल दिला होता. न्यायालयाच्या या निकालामध्ये नेमकं काय म्हटलं होतं ते बघू.
सर्वोच्च न्यायालयाच्या 7 न्यायाधीशांच्या खंडपीठानं गेल्या वर्षी 1 ऑगस्टला याबाबत निर्णय दिला होता. तत्कालीन सरन्यायाधीश DY Chandrachud यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं राज्यांना ST आणि ST प्रवर्गामध्ये उपवर्गीकरण करण्याची परवानगी दिली. न्यायालयानं 6-1 अशा मताने हा निकाल दिला होता. यासह सर्वोच्च न्यायालयानं 2004 मध्ये EV Chinnaiah विरुद्ध आंध्र प्रदेश राज्य या खटल्यामध्ये दिलेला निकालही फिरवण्यात आला. SC ST हा एकसंध गट आहे, त्यांचं आणखी विभाजन करता येणार नाही असं त्यावेळी न्यायालयानं म्हटलं होतं. मात्र 2024च्या निकालामध्ये सर्वोच्च न्यायालयानं SC ST मध्ये वर्गीकरण करण्यास परवानगी दिली. सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालानंतर राज्य सरकारनं उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती अनंत बदर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली. या समितीला उपवर्गीकरणाचं स्वरूप निश्चित करण्याची जबाबदारी देण्यात आली होती. असा आदेश 15 ऑक्टोबर 2024ला काढण्यात आला होता. या समितीनं 3 महिन्यामध्ये अहवाल द्यावा असं सरकारनं म्हटलं होतं. मात्र त्यानंतर समितीला आधी 8 महिन्यांसाठी आणि नंतर 6 महिन्यांसाठी मुदतवाढ देण्यात आली. आता या समितीचा रिपोर्ट अंतिम टप्प्यात असल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय. त्यामुळं रिपोर्ट आल्यानंतर त्या आधारे SC प्रवर्गामध्ये उपवर्गीकरण लागू होण्याची शक्यता आहे. आता त्याचा फायदा कुणाला होऊ शकतो ते बघू. पुण्यातील बार्टी अर्थात doctor Babasaheb Ambedkar research and training इन्स्टिट्यूटच्या एका अभ्यासानुसार 2011च्या जनगणनेप्रमाणे राज्याच्या एकूण लोकसंख्येमध्ये SC म्हणजेच अनुसूचित जातींचा वाटा 11.45% आहे. या प्रवर्गामध्ये जवळपास 59 जाती आहेत. त्यामध्ये महार 62.2%, मातंग 19.2% तर चांभार 10.9% अशा प्रमाणात लोकसंख्या विभागली आहे. महार नवबौद्ध वगळता या प्रवर्गातील 50हून अधिक जातींना त्या मानानं कमी प्रतिनिधित्व असल्याचं दिसतं. यामध्ये चांभार, मातंग, ढोर, रामोशी अशा जातींचा समावेश होतो. अनुसूचित जातीतून आरक्षण मिळाल्यानंतर महार या जाती संज्ञेमध्ये समावेश असलेल्यांनी शिक्षण, नोकरी आणि राजकारणामध्ये इतरांपेक्षा मोठ्या प्रमाणावरती प्रगती केल्याचं चित्र आहे. मात्र त्या SC प्रवर्गातल्या अन्य छोट्या जाती फारशा पुढे आल्या नाहीत. आता SC मधल्या उपवर्गीकरणानंतर या जातींना स्वतंत्र उपकोटा मिळून त्यांचा शिक्षण आणि सरकारी नोकरीतला वाटा वाढण्याची शक्यता असल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजे एक प्रकारे या जातींना उपवर्गीकरणाचा फायदा होण्याची शक्यता आहे. सध्या राज्यामध्ये अनुसूचित जातींसाठी 13% आरक्षण आहे. उपवर्गीकरण लागू झाल्यानंतर या 13% मधील ठराविक कोटा SC प्रवर्गातल्या वेगवेगळ्या जातींना मिळेल. त्यामुळं SC प्रवर्गातल्या सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागे राहिलेल्या घटकांना आरक्षणाचा प्रत्यक्ष लाभ मिळेल असं म्हटलं जातंय. सध्या OBC मध्ये क्रिमिलियर आणि नॉन क्रिमिलियर पद्धत लागू आहे. क्रिमिलियर म्हणजे OBC समुदायातला सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या प्रगत वर्ग. त्यांना सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये आरक्षणाच्या लाभांपासून वगळण्यात आलंय. यासाठी काही निकष लावण्यात आले आहेत.
ज्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयांपेक्षा अधिक असेल, पालक अ किंवा ब श्रेणीच्या सरकारी नोकरीवरती असतील किंवा ते एखाद्या उच्च पदावरती असतील, तर अशांचा समावेश क्रिमी लेअरमध्ये करण्यात आला. क्रिमी लेअरमध्ये येणाऱ्यांना नॉन क्रिमी लेअरपेक्षा आरक्षणाचा लाभ कमी मिळतो. आता अशाच प्रकारचं वर्गीकरण अनुसूचित जातींमध्येही होऊ शकतं. सरकारनं नेमलेल्या समितीचा अहवाल आल्यानंतर ते केलं जाईल. SC प्रवर्गातल्या अनेक समाजांनी याचं समर्थन केलंय. सरकारनं सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची तातडीने अंमलबजावणी करावी अशी मागणी उपवर्गीकरण आंदोलनाचे नेते गणपत भिसे यांनी केली आहे. अनुसूचित जातींच्या उपवर्गीकरणासाठी मातंग आणि इतर समाज जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये आंदोलन करत असल्याचं त्यांनी सांगितलंय. SC प्रवर्गातल्या अशा वर्गीकरणाला अनेकांचा विरोध सुद्धा आहे. विरोध करणाऱ्यांचं म्हणणं आहे की आरक्षण हा संविधानानं दिलेला अधिकार आहे, ते आर्थिक नव्हे तर सामाजिक निकषांच्या आधारे देण्यात आलंय. संविधानानं दिलेल्या आरक्षणामध्ये क्रिमी लेअर सारखी कुठलीही तरतूद नाही. तसंच अशा प्रकारे वर्गीकरण झालं तर अनुसूचित जातींमधला सामाजिक सलोखाही नष्ट होण्याची भीती व्यक्त केली जाते. याबाबत रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर यांनी म्हटलंय की देशात जातनिहाय जनगणना झालेली नाही, त्यामुळं SC मध्ये कुठल्या जाती किती टक्के आहेत याची कुठलीही निश्चित माहिती उपलब्ध नाही. यामुळं आपणच अ ब क ड असं ठरवून वेगळ्या प्रकारे आरक्षण देणं योग्य नाही. आता या वर्गीकरणाच्या आडून राजकीय फायदा कसा घेतला जाऊ शकतो ते बघू. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल गेल्या वर्षी 1 ऑगस्टला आला. त्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये राज्य सरकारनं उपवर्गीकरणाचं स्वरूप निश्चित करण्यासाठी समिती स्थापन केली. म्हणजेच लोकसभा निवडणुकीच्या नंतर आणि विधानसभा निवडणुकीच्या आधी हे झालं. लोकसभा निवडणुकीत राज्यात महायुतीला अपेक्षित यश मिळालं नव्हतं. मात्र 6 महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत युतीनं दणदणीत विजय मिळवला. त्यावेळी उपवर्गीकरणाच्या बाजूने असलेल्या अनुसूचित जातींनी महायुतीला मोठ्या प्रमाणात मतं दिली असा तर्क देण्यात आला होता. आताही सरकारनं पुढच्या 2-3 महिन्यांमध्ये म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण लागू केलं जाईल असं म्हटलंय. याचा लाभ सत्ताधारी महायुतीला या निवडणुकांमध्ये होण्याची शक्यता आहे. या माध्यमातून भाजप अनुसूचित जातींमधल्या हिंदू दलित वर्गाला एकत्र आणण्याचं राजकारण सुद्धा करू शकतो. भाजपसाठी आंबेडकरवादाच्या राजकारणामध्ये मर्यादा आहेत. राज्यात आधीच ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांसारखे या समाजाचे मोठे नेते आहेत. त्यामुळं भाजप SC मधल्या चांभार आणि इतर समाजांची मोड बांधण्याचं राजकारण करू शकतो. SC मधल्या ज्या जाती हिंदू धर्मामध्ये येतात त्यांना आपल्याकडे आणण्याचा प्रयत्न भाजपद्वारे केला जाऊ शकतो. 2023 मध्ये जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या दलित आमदार अशा उल्लेखामुळे भाजपचे राम सातपुते आक्रमक झाले होते. मी हिंदू दलित आहे आणि मला त्याचा स्वाभिमान आहे असं ते म्हणाले होते. त्यामुळं एका अर्थाने भाजप हिंदुत्वाच्या राजकारणाआडून दलित समाजाला आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करू शकतो. आता अनुसूचित जातींमध्ये उपवर्गीकरणाचा निर्णय घेऊन भाजपनं त्या दिशेने पाऊल टाकल्याचं बोललं जात आहे. एकूणच काय तर देवेंद्र फडणवीसांनी केलेल्या SC मधील उपवर्गीकरणाच्या वक्तव्यानंतर राज्यातलं वातावरण तापू लागलंय. भविष्यामध्ये या निर्णयावरून वाद होण्याची शक्यता आहे.
सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर देशातल्या काही राज्यांमध्ये आंदोलनं झाली होती. महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनीही या निर्णयाला विरोध केला होता. त्यामुळं या निर्णयाची अंमलबजावणी करताना राज्यात पुन्हा एकदा सामाजिक आणि राजकीय वादळ निर्माण होण्याची चिन्ह आहेत. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.